पाटलांनी असं म्हटलंय की एकनाथ खडसेंना शरद पवारांनी पक्षात घेतलं आणि उमेदवारी दिली, ही माझी मोठी चूक झाली अशी शरद पवारांनी कबुली दिलेली आहे. काय वाटतं तुम्हाला?
मी मुळात मी सतीश पाटलांचं मी काय बोलले ते काही ऐकलेलं नाही आहे, परंतु हा सर्वांनाच पश्चाताप झाला असेल की जे अडगडीत पडलेले नाथाभाऊ होते त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांना राज्य विधान परिषदेवरती राज्यपालांकडे जी यादी गेली त्यातसुद्धा त्यांचा समावेश होता. ती यादी यशस्वी झाली नाही. त्याच्यानंतर परत एकदा विधान परिषदेची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये त्यांचं नाव घेऊन त्यांना आमदार त्या विधान परिषदेवर नेलं. सतीश अण्णांना थोडंसं वाईट वाटत असेल की त्यांच्या नावाची त्या ठिकाणी चर्चा झाली असेल किंवा त्यांची होणं अपेक्षित असेल म्हणून कदाचित त्यांनी ते वक्तव्य केलं असेल. पण eknath khadse साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आता जे उरलेले नेते आहेत त्यांचे विचार जिल्ह्याच्या पातळीपासून किंवा राज्याच्या पातळीपर्यंत आवडत नसतील म्हणूनच त्यांनी कदाचित स्वगृही जाण्याचा निर्णय घेतला असेल.